तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे ए सी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राणांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरातील गडाख देठे वस्ती इथं श्री म्हसोबा महाराज या- यांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरवर्षी म्हसोबा महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. यंदाही परिसरातील भाविकांचा मोठा उत्साह बघायला मिळाला. प्रारंभी सकाळी पुणतांबा येथून आणलेल्या जलाची कावड मिरवणूक संपन्न झाली. ढोलताशांच्या गजरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीत तरुण व लहान मुलांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. त्यानंतर म्हसोबा महाराज यांचं विधिवत पूजन करून अभिषेक संपन्न झाला. महेश व निकिता गडाख यांच्या हस्ते अभिषेक पूजा पार पडली. यावेळी पौरोहित्य विजय जोशी गुरु यांनी केलं. महाप्रसाद वाटपानं उत्साहाची सांगता करण्यात आली. यावेळी सोमा गडाख, मनीष देठे, सागर देठे, शुभम गडाख, अनिकेत देठे, बाळू गडाख, सागर गडाख, गणेश गडाख, सतीश गडाख, सुभाष गडाख, अमोल गडाख, आकाश गडाख, प्रमोद गडाख, प्रसाद गडाख, महेश मोरे, सोमा देठे, किशोर पवार, शैलेश देठे, गोपीनाथ गडाख, विजय गडाख, कृष्णा देठे, सचिन गडाख आदींसह परिसरातील नागरिकांनी परिश्रम घेतला. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.